भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या विनंतीवर वरुथिनी एकादशी व्रताची कथा आणि महत्त्व सांगितले आहे. त्यांनी सांगितले की प्राचीन काळी रेवा अर्थातच नर्मदा नदीच्या काठावर मानधाता नावाचा अत्यंत परोपकारी व तपस्वी राजा राज्य करीत होता. दानवीर राजा जेव्हा जंगलात तपस्या करत होता तेव्हा जंगली अस्वल आला आणि राजाचा पाय चावू लागला. तो राजाला खेचून थेट दाट जंगलात घेऊन गेला. तेव्हा राजाने तपस्या धर्माचे पालन करत विचलित न होता प्रभू विष्णूंना प्रार्थना केली. तपस्वी राजाची प्रार्थना ऐकून प्रभू विष्णू तिथे प्रकट झाले आणि सुदर्शन चक्राने अस्वलाचे वध केले. परंतु तोपर्यंत अस्वलाने राजाचा एक पाय खाल्ला होता. याने राजा खूप दुःखी झाला. श्रीहरींनी त्याच्या वेदना समजून पवित्र नगरी मथुरा जाऊन प्रभूंच्या वराह अवताराची पूजा करण्यास सांगितले. तसंच वरुथिनी एकादशी व्रत करण्यास सांगितले. या व्रताच्या प्रभावाने पाय बरा होईल असे म्हटले, कारण या पायाची दशा पूर्वजन्मी घडलेल्या गुन्ह्यांमुळे झाल्याचे त्यांनी सांगितले. प्रभू श्रीहरी विष्णूंच्या आज्ञाचे पालन करत राजा पवित्र पावन नगरी मथुरा पोहोचला आणि पूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने व्रत केले, ज्यामुळे त्याला गमावलेला पाय पुन्हा प्राप्त झाला.